नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला हाय प्रोटीन असा गाजराचा नाश्ता दाखवणार आहे, जो बनवायला सुद्धा साधा सोपा आहे. तर इथे मी आंबोळ्या बनवलेल्या आहेत गाजराच्या, कांदा कोथिंबीर वगैरे घालून मस्तपैकी अशा आपल्या आंबोळ्या मऊ लुसलुशीत खायला खूप छान लागतात. त्याबरोबर इथे डोसासुद्धा बनवलेला आहे, खूप टेस्टी बनतो आपला हा गाजराचा नाश्ता. तर आता आपला हा नाश्ता कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी इथे मी एक गाजर जे आहे ते वरचं साल वगैरे काढून स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेलं आहे. आल्याचे तुकडे घेतले चार पाच, लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि एक मिरची घेतलेली आहे. तर आता हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपला गाजर जो आहे तो आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे आणि पाव चमचा इतकं जिरं घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर आता इथे बघा मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर आता बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर इथे पाऊण वाटी इतका मी बारीक रवा घेतलेला आहे, जाडा बारीक कोणताही रवा चालेल. तर आता रवा घातल्यानंतर आपल्याला हे आपलं जे गाजराचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, कुठेही गुठळी ठेवायची नाही. तर आता इथे मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा इतकं दही घालायचं आहे, त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या नाश्त्याला. आणि दही घातल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला जो गाजराचा नाश्ता ना खरंच खूप छान लागतो. तर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, तीन चार चमचे इतकं, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे, आपला जो रवा आहे तो थोडा वेळ आपल्या पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचा आहे भिजवून, कारण तो चांगला फुलला जातो.
तर इथे आपल्याला किंचित अशी पाण्याची गरज आहे, कारण आपलं मिश्रण जे आहे ते अजून घट्ट आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे. म्हणजे ज्या वाटीच्या मापाने मी रवा घेतला त्या वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी इतकं पूर्ण पाणी घातलेलं आहे. आणि आता पाणी घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण ह्याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवूयात, म्हणजे आपला रवा जो आहे तो चांगला मुरला जाईल. पाच मिनटं झालेली आहेत. आपलं बॅटर जे आहे ते मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता बाउलमध्ये काढून घेऊयात. पाच मिनटं आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे, त्यानंतर ते मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. तर इथे बघा स्मूथ असं बॅटर आपलं तयार आहे. पाणी वगैरे घालायची सुद्धा काही गरज नाही आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आणि आता मिक्स केल्यानंतर आपल्याला चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे, जास्त नाही, चिमूटभर. तर इथे चिमूटभर इतका मी खायचा सोडा घातलेला आहे. सोडासुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे मस्त असं आपलं बघा बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण ह्याचा नाश्ता बनवायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण आता तवा तापत ठेवूयात. तर इथे तवा जो आहे तो आपला तापलेला आहे. किंचित असं तेल घालून घेतलं आणि किंचित पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतर तवा आपला चांगला गरम केल्यावरती आपल्याला त्याच्यावरती आंबोळ्या घालून घ्यायच्या आहेत, कारण आधी तेल आणि पाण्याने पुसलं की नंतर आपल्याला तेल वगैरे लावायची गरज लागत नाही, झटपट असे आपले डोसे निघतात. तर इथे मी आंबोळी बघा घालून घेतलेली आहे मस्तपैकी अशी.
तर आता वरून आपल्याला जर टोमॅटो वगैरे काही अजून घालायचं घालू शकतो. तर इथे मी थोडासा किंचित असा कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित पसरवून आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आपल्याला जसं भाज्या पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कोबी, सिमला मिरची कोणतीही भाजी घालू शकता. आणि आपण त्याच्यामध्ये जिरं वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जिरं वगैरे काहीही घालायची गरज नाही. तर इथे बघा मस्त अशी आंबोळी आपली तयार आहे आणि वरून सगळं काही घातलेलं आहे मिश्रण. तर आता आपला कांदा वगैरे जो आहे तो हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित आपल्या आंबोळीला लागला जातो. आणि आता कांदा वगैरे प्रेस करून घेतल्यानंतर वरून किंचित असं तेल घालून घेऊया, जास्त नाही, एकदम किंचित असं पाच सात थेंब इतकं तेल घालून घ्यायचं आहे पसरवून. आणि चांगलं असं आपल्याला तिला स्लो गॅसवरती शेकवून घ्यायचं आहे. तर आता आपण तिला पलटी करून घेऊया. तिची एक बाजू चांगली शेकली गेलेली आहे, तर पलटी करून घेऊयात. बघा मस्त अशी जाळी आलेली आहे आपल्या आंबोळीला, खूप छान आणि टेस्टी अशा आपल्या आंबोळ्या बनतात. तर अजून तिला आपल्याला शेकवून घ्यायचं आहे, तर चांगलं असं स्लो गॅसवरती मस्त खरपूस शेकवून घेऊयात. तर इथे बघा आपली आंबोळी जी आहे ती मस्तपैकी अशी बघा शेकलेली आहे, छान खमंग झालेली आहे. तर आता तिला काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्यासुद्धा आंबोळ्या आपल्या बनवून घ्यायच्या आहेत. तर आता ही आंबोळी काढून घेतल्यानंतर आपण एक डोसा बनवून बघूयात. तर मी इथे तुम्हाला डोसासुद्धा बनवून दाखवते. डोसेसुद्धा खूप छान निघतात, गरम गरम खायला नाश्ता खूप टेस्टी लागतो. रोज आपल्याला तोच तोच नाश्ता खाऊनसुद्धा कंटाळा येतो आणि मुलंसुद्धा असे काही खायला कंटाळा करतात भाज्या वगैरे. तर अशा पद्धतीने त्यांना आपण नाश्ता बनवून देऊ शकतो. गाजराचा तुम्ही पाहिजे असेल तर दुधीसुद्धा घेऊ शकता. अशा वेगवेगळ्या भाज्यांचं तुम्ही मुलांना नाश्ता बनवून देऊ शकता. तर इथे मस्त असा डोसासुद्धा घातलेला आहे. वरून थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. तर डोसा जो आपला आहे तो चांगला शेकलेला आहे, तर पलटी करून घेऊयात आणि त्यालासुद्धा चांगलं दोन्ही बाजूनी मस्त असं खरपूस शेकवून घ्यायचं. बघा किती मस्त असा आपला डोसा अगदी सहजपणे निघाला गेला आहे. तर आता तो सुद्धा चांगला शेकवून घेतलेला आहे डोसा आपला. तर आपण तो सुद्धा काढून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा आंबोळी घालून घ्यायची आहे. तर इथे आता आंबोळी घालून घेऊयात सेम त्याच पद्धतीने. नंतर आपल्याला तेल वगैरे लावायची काहीही गरज लागत नाही. आणि आंबोळी पसरवून घेतल्यानंतर वरून थोडीशी अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. तर इथे बघा आपली आंबोळी ही सुद्धा मस्त अशी आलेली आहे, जाळी आली तिला आणि हिला सुद्धा चांगलं आपल्याला शेकवून घ्यायचं आहे. तर तुम्ही हा झटपट असा नाश्ता बनवून बघा, घरातले सगळेच आवडीने खातील. रोज आपल्याला तोच तोच नाश्ता खाऊन सुद्धा कंटाळा येतो. तर ही सुद्धा आंबोळी बघा आपली छान अशी शेकलेली आहे. तर तिला पलटी करून घेऊयात आणि झटपट असा आपला नाश्ता एकदम असा तयार आहे. तर अशा पद्धतीने मी माझ्या बाकीच्या ज्या आंबोळ्या आहेत त्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे मी तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते. बघा इथे मस्तपैकी आपल्या आंबोळ्या तयार आहेत, छान अशा मऊ लुसलुशीत आहेत. त्यासोबत डोसासुद्धा आहे. तुम्हाला मुलांना टिफिनला वगैरे सुद्धा तुम्ही देऊ शकता, मुलं फार आवडीने खातात.
जर मुलांना चीज वगैरे आवडत असेल तर आंबोळी किंवा डोस्यामध्ये तुम्ही चीजसुद्धा किसून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा चटपटीत नाश्ता मुलंसुद्धा फार आवडीने खातात. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.